येवला शहरातील नांदगाव रोड येथे मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य होत असल्याने वारंवार नगरपालिकेत तक्रार करून आंदोलन करून देखील नगरपालिका यांची गांभीर्याने दखल घेत नसून दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांसह येथले माजी नगरसेवक रुपेश लोणारी करीत आहेत.
येवला शहरातील नांदगाव रोड या भागात जुन्या मोडकळीस असलेल्या टॉयलेट आम्ही ठराव करून त्या काळात डिमॉलिश केले व स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून आम्ही लोकसहभागातनं तिथं गार्डन असं उभं केलं व ते गार्डन उभं केल्यानंतर आम्ही त्या नगरपालिकेचे कर्मचारी गावातील कचरा त्या ठिकाणी आणून टाकत असता आणि त्या टाकत असताना आम्ही नागरिकांनी वारंवार नगरपालिकेला सूचना केला व स्थानिक नागरिक व महिलांनी त्या ठिकाणी त्यांचं आरोग्य बरचसं डासाच्या साम्राज्य असो का किड्या मकोड्याच्या साम्राज्याने त्यांच्या आरोग्यात डेंग्यूसारखे आजार होणे, मलेरियासारखे आजार होणे, हे वारंवार अशा आजाराच्या समोर त्यांना जावं लागत असताना आम्ही नगरपालिकेला सूचना केल्या तरीही नगरपालिका ही गेंड्याच्या काट कातड्याची ही नगरपालिका प्रशासन ही कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आम्ही आंदोलनही केले आणि तरीही नगरपालिकेला कुठल्याही प्रकारचे आमचं आंदोलनाचं गांभीर्य घेत नाही व आम्हाला असं वाटतं का नगरपालिका हेतू पुरस्कार तिथल्या नागरिकांशी खेळतंय काय? एका साईडला स्वच्छता अभिमान अभिमान राबवायचं, त्यासाठी शासनाचा लाखो करोडो रुपये खर्च वायफाट खर्च करतंय, असाच आमचा नागरिकांचा व परिसरातल्या सगळ्या महिलांचा असा नगर परिषदेवर आरोप आहे, असं म्हटलं तरी काही हरकत नाही.